रक्षाबंधन हा भारतीय संस्कृतीतील एक महत्त्वपूर्ण सण आहे. या दिवशी भावंडांमधील अटूट प्रेम आणि बंधनाचे प्रतीक म्हणून राखी बांधली जाते. या विशेष दिवसाला आणखी गोडवण्यासाठी श्रीखंड हा परिपूर्ण पर्याय आहे. श्रीखंड ही एक पौष्टिक आणि स्वादिष्ट भारतीय मिठाई आहे, जी दही आणि साखरेपासून बनवली जाते. महाराष्ट्रात ही मिठाई विशेष प्रसिद्ध आहे. चिताले डेअरी आणि अमूल या दोन प्रसिद्ध ब्रँड्स आपल्याला उत्तम दर्जाचे श्रीखंड देतात. चिताले डेअरी चितळे डेअरी ही चक्का, ड्राय मँगो वापरण्यासाठी प्रसिद्ध आहे. त्यांचा आंबा श्रीखंड चक्काच्या समृद्ध स्वादाने भरलेला असतो. अमूल अमूल आपल्या आंबाखंडमध्ये आंबा पल्प, दूध ठेवा, मध आणि मसाल्यांचे उत्तम संयोजन करते. यामुळे आंबाखंडला एक अनोखा स्वाद येतो. पुरीची रेसिपी. सामग्री: दोन कप सम्राट मैदा, एक छेद दोन चमचा मीठ, तेल, पाणी. पद्धत: मैदा आणि मीठ मिक्स करा. थोडं थोडं पाणी घालून कठोर नाही, मऊ नाही असे पीठ तयार करा. पिठाला पंधरा ते वीस मिनिटे विश्रांती द्या. पिठाला वाळूच्या गोळ्यासारखे छोटे छोटे गोळे करा. प्रत्येक गोळ्याला लोणी लावून वाफळ्यासारखे पसरवा. गरम तळण्याच्या तेलमध्ये दोन्ही बाजूंनी लालसर होईपर्यंत तळा. एकूण खर्च: चितळे डेअरी आंबा श्रीखंड पाचशे ग्रॅम, किंमत एकशे अठ्ठावन्न रुपये. अमूल आंबाखंड पाचशे ग्रॅम, किंमत एकशे पंधरा रुपये. एकूण एक किलो आंबा शिळके दोनशे त्र्याहत्तर रुपये. या रक्षाबंधनाला आपल्या प्रियजनांसोबत हा स्वादिष्ट आणि किफायतशीर आनंद सामायिक करा. रक्षाबंधन श्रीखंड आंबा चिताले डेअरी अमूल मिठाई गोडवाण पुणे पांडा आजकुच तुफानी फुडी सम्राट आटा बजेट फ्रेंडली.